नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ उबाळे स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर का पुण्या मुंबईला राहत असाल किंवा तुमचं गाव सोडून अदर ठिकाणी दुसऱ्या गावामध्ये तुम्ही राहत असाल आणि अशा केसमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या गावातील सरपंच कोण आहे किंवा उपसरपंच कोण आहे किंवा सदस्य कोण आहेत हे तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही अशा केसमध्ये तुम्ही डायरेक्टली कुणाला तरी फोन करता आणि विचारता की कोण आहे काय आहे. तर तसं न करता मित्रांनो डायरेक्टली तुम्हाला घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही ते चेक करू शकता की तुमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्यांची नावे काय आहेत. तर ते कसं करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिलं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर इथे आल्याच्यानंतर सिम्पली अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन भेटणार आहेत. मित्रांनो हे ऑप्शन आपण वन बाय वन मित्रांनो टोटल ऑप्शन आपण आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण सध्या आपण नावे पाहतोय, त्यामुळे मित्रांनो नावे पाहण्यासाठी सिम्पली पंचायत प्रोफाईलचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. आणि इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. यापैकी सिम्पली पहिलं जे ऑप्शन आहे मित्रांनो पंचायत समरी रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता स्टेट जे दिलेलं आहे इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे पंचायत लेवल आपल्याला सिलेक्ट करायचं, आपल्या गावातील सरपंच उपसरपंच पाहायचं आहे, त्यामुळे विलेज पंचायत यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट पंचायतमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर ब्लॉक, ब्लॉकमध्ये तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि विलेजमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी माझं गाव सिलेक्ट करून घेतोय. तर इथे पाहू शकता मित्रांनो संपूर्ण डिटेल मी फिल केलो आहे. आता ही फिल केल्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा मित्रांनो या बॉक्समध्ये टाकून गेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचा. मी कॅप्चा टाकून घेतोय. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण डिटेल भरलेलो आहे, कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. आता सिम्पली डाटा या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे सर्वात महत्त्वाचं सरपंच प्रेसिडेंट डिटेल्स जे दिलेलं आहे, इथे जे नेम दिलेलं आहे मित्रांनो नावाच्या पुढे तुमच्या गावातील सरपंचाचं नाव इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर सल सरपंचाचं क्वालिफिकेशन म्हणजे सरपंच कितीपर्यंत शिकला आहे हे तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. त्यानंतर एरिया ऑफ एक्सपर्टाईजमध्ये मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय. त्यानंतर सरपंचाचा मोबाईल नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर ईमेल I डीसुद्धा इथे दाखवलेली आहे मित्रांनो. तर आता आपल्याला सरपंच, उपसरपंच, सदस्य यांची नावे पाहण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे पाहू शकताय एक ऑप्शन आहे मित्रांनो.
इलेक्टेड मेंबर्स हे ऑप्शन पाहण्या अगोदर मित्रांनो या ज्या काही डिटेल्स आहेत मित्रांनो याच्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा मित्रांनो. तर आता इलेक्टेड मेंबर्स या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्ही पाहू शकताय एक नंबरलाच नाव आहे सरपंचाचं, तुम्ही इथे पाहू शकताय आणि सरपंच मेल आहे का फिमेल आहे हे सुद्धा तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. त्यानंतर उपसरपंच मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे उपसरपंच दाखवलेला आहे मित्रांनो. डेप्युटी सरपंच, तर डेप्युटी सरपंचचं नावसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता, उपसरपंचाचं नाव आणि उपसरपंच मेल आहे का फिमेल आहे हे सुद्धा इथे दाखवलेलं आहे. आणि हे जे आहेत मित्रांनो हे संपूर्ण सदस्य आहेत मित्रांनो, हे सदस्यांची नावे आहेत मित्रांनो. या कॉलममध्ये सर्वांची नावे असणार आहेत आणि इथे जेंडर असणार आहे मित्रांनो ते नावा अगेन्स्ट आणि इथे त्यांचे त्यांचं रोल असणार आहे मित्रांनो, सरपंच आहे, सदस्य आहे की उपसरपंच आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनने किंवा कम्प्युटरने मित्रांनो तुम्ही चेक करू शकता तुमच्या गावातील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य कोण आहेत, त्यांची नावे काय आहेत, अशा प्रकारे चेक करू शकता मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.